नवनीत मार्गदर्शक, इयत्ता सातवी, भूगोल, स्वाध्याय, प्रकरण सहावे, नैसर्गिक प्रदेश. प्रश्न पहिला. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. शीतपट्ट्यातील नैसर्गिक प्रदेश कोणते? उत्तर. टुंड्रा प्रदेश व तैगा प्रदेश हे शीतपट्ट्यातील नैसर्गिक प्रदेश होत. गवताळ प्रदेशात प्रामुख्याने कोणत्या जमातीचे लोक राहतात? गवताळ प्रदेशात प्रामुख्याने झुलू, हौसा, मसाई इत्यादी जमातीचे लोक राहतात. त्सेत्से माशा प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात आढळतात? त्सेत्से माशा प्रामुख्याने विषुववृत्तीय प्रदेशात आढळतात. उष्ण वाळवंटी प्रदेशात कोणत्या ठिकाणी शेती केली जाते? उत्तर. उष्ण वाळवंटी प्रदेशात मरुद्याने व नद्यांची खोरी या ठिकाणी शेती केली जाते. भूमध्यसागरी प्रदेशात कोणत्या संस्कृतीचा विकास झाला? उत्तर. भूमध्यसागरी प्रदेशात ग्रीक व रोमन संस्कृतीचा विकास झाला. सहावा. तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे? उत्तर. तैगा प्रदेशाचा विस्तार सुमारे 55 अंश ते 65 अंश उत्तर अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे. पुढील प्रश्नांची उत्तरे थोडक्यात लिहा. सुदान प्रदेशातील कोणतेही तीन तृणभक्षक प्राणी सांगा. त्यांच्या संरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे? उत्तर. सुदान प्रदेशातील तीन तृणभक्षक प्राणी: जिराफ, झेब्रा, कांगारू. ब. स्वसंरक्षणासाठी निसर्गाने केलेली व्यवस्था. सुदान प्रदेशातील तृणभक्षक प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. मांसभक्षक प्राण्यांसाठी शिकारीसाठी हल्ला केला असता तृणभक्षक प्राण्यांना त्यांच्या चपळ पायांनी मांसभक्षक प्राण्यापासून अत्यंत वेगाने दूर पळणे शक्य होते व त्यामुळे त्यांना स्वतःच्या जीवाचे रक्षण करता येते. मोसमी प्रदेशाखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती? उत्तर. मोसमी प्रदेशाखाली दिलेली महत्त्वाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे होत. हवामानाशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान 27 अंश ते 32 अंश सेल्सिअस इतके असते. हिवाळ्यातील तापमान सुमारे 15 अंश ते 24 अंश सेल्सिअस असते. मोसमी प्रदेशात नैसर्गिक मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे प्रमाण सरासरी 250 ते 2500 मिमी असते. या प्रदेशात पावसाचे असमान व अनिश्चित वितरण आढळून येते. नैसर्गिक वनस्पतीशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात पानझडी व निमसदाहरित वने आढळतात. या प्रदेशात पावसाच्या वितरणानुसार वनस्पती प्रकार दिसून येतात. मानवी जीवनाशी संबंधित वैशिष्ट्ये. मोसमी प्रदेशात अनेक लहान लहान असंख्य खेडी आढळतात. या प्रदेशातील लोकांच्या अन्नात व पोशाखात विविधता आढळते. या प्रदेशातील बहुतांश लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात गुंतलेली आढळते. या प्रदेशातील बहुतांश लोकांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे.
पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. उत्तर. मोसमी प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. या प्रदेशात सरासरी 250 ते 2500 मिमी पाऊस पडतो. या प्रदेशात उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 27 अंश ते 32 अंश असते व हिवाळ्यातील तापमान सुमारे 15 अंश ते 24 अंश असते. मोसमी प्रदेशातील ही पर्जन्याची व तापमानाची स्थिती अनेक पिकांच्या वाढीसाठी अनुकूल ठरते. त्यामुळे मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. विषुववृत्तीय प्रदेशात वार्षिक सरासरी तापमान 27 अंश सेल्सिअस व उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 30 अंश सेल्सिअस असते. या प्रदेशात वर्षभर पाऊस पडतो व पावसाचे प्रमाण हे सरासरी 2500 ते 3000 मिमी असते. या प्रदेशात सूर्यकिरणे लंबरूप पडतात. भरपूर सूर्यप्रकाश व भरपूर पाऊस या वैशिष्ट्यामुळे या प्रदेशातील वनस्पती झपाट्याने व दाटीवाटीने वाढतात. परिणामी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. टुंड्रा प्रदेशातील वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. उत्तर. टुंड्रा प्रदेशातील हिवाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 20 अंश ते 30 अंश असते. हवामानाची ही स्थिती वनस्पतीसाठी वाढीच्या पोषक नसते. टुंड्रा प्रदेशातील उन्हाळ्यातील सरासरी तापमान सुमारे 10 अंश सेल्सिअस असते. या कालावधीत सूर्यप्रकाश मिळाल्यामुळे छोटी झुडुपे, गवत इत्यादी वनस्पती वाढतात. परंतु हिवाळ्यात ह्या वनस्पती अतिशय थंड हवामानामुळे नष्ट होतात. त्यामुळे टुंड्रा प्रदेशातील वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते.